धन्यवाद. जय शिवराय. खरं तर आज आपल्या सर्व मित्रपरिवाराने या ठिकाणी माझा वाढदिवस या ठिकाणी येऊन सकाळीच दिवसाची सुरुवात एका चांगल्या मित्रपरिवाराच्या सहवासाने होती. माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संत तुकारामजी तुकाराम महाराज आणि या ठिकाणी आपल्या या परिसराच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेले छ शिवजन्मभूमीतील सर्व मावळे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहिले. मित्रांचं प्रेम हेच आपली एनर्जी ऊर्जा आहे आणि जरी मागच्या तीन चार वर्षाच्या काळामध्ये कोविडच्या करोनाच्या काळामध्ये जे काही काम करता आलं ते तुमच्या सगळ्यांच्या साथीने करता आलं. म्हणजे त्यावेळेला देखील आपली एकमेकांच्या मनातल्या एकमेकांच्या असणाऱ्या भावना सदिच्छा त्या ठिकाणी कामाला आल्या आणि जवळजवळ तीन तीन साडेतीन हजार लोकांना आपल्याला मदत करता आली. हे माझं एकट्याचं काम नसून आपल्या सर्वांचं काम आहे. त्याच्यामध्ये माझे जुन्नर मित्रमंडळाचे सर्व मित्रपरिवार आहेत, आपले गार्डन ग्रुपचे मित्रपरिवार आहेत, तसेच बाकी पण मित्रपरिवार आज जरी उपस्थित नाही त्या त्या ठिकाणी तरी पण त्यांची पण या ठिकाणी खूप महत्त्वाची भूमिका होती. मंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकरदादा डोमसे असतील किंवा आज उपाध्यक्ष ॲडव्होकेट काशीद साहेब असतील, नवनाथदादा असतील, अण्णा असतील, या सर्वांचीच त्या ठिकाणी खूप मोठी मोलाची साथ मिळाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योगेशजींनी त्या कामामध्ये मला सर्व तन मन आणि धनाने पाठिंबा दिला आणि म्हणूनच त्या पुढच्याही काळामध्ये त्याच सदिच्छांच्या जोरावर मला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने सहकारातलं पहिलं पाऊल टाकता आलं. विशाल जुन्नर सहकारी पतपेढीसारख्या नावाजलेल्या पहिल्या दहामध्ये असणाऱ्या ह्या संस्थेमध्ये संचालक पदावर जाण्याचा त्या ठिकाणी बहुमान मिळाला, हा आपल्या सर्वांचा अभिमान आहे. आणि आपण सर्वांनी दिलेल्या सदिच्छा पाठबळ त्याच भावना त्या ठिकाणी म्हणता येईल की त्याच तिथं प्रतिबिंबित झाल्या आणि आपण पाहिलं की अतिशय त्या ठिकाणी चांगली अशी लढत होऊन आपण जुन्नर मित्रमंडळाचा प्रतिनिधी म्हणेल की आपल्या सर्वांचा सर्व मित्रपरिवाराच्या सहकार्याने त्या ठिकाणी आपण गेलो. त्या ठिकाणी जरी मी जरी प्रतिनिधी असलो तरी आपण त्या ठिकाणी विशाल जुन्नर सहकारी पतपेढीच्या संचालक म्हणून आपण वावरतो आणि आजही या पुढच्या काळातही माझी हीच भावना आहे की आपण सर्वांना त्या कामामध्ये मी असं कधीच समजणार नाही की मी प्रतिनिधी आहे तर तुम्ही सर्वच जण माझ्या बरोबर ते विशाल जुन्नर सहकारी पतपेढीचे किंवा इतर कुठल्याही संस्थेचं काम रोटरी क्लब असेल त्या सर्वांच्या माध्यमातून मी आपला फक्त प्रतिनिधी त्या ठिकाणी माध्यम आहे. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आलात, आपण शुभेच्छा दिल्या आणि माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलं. आज जरी मला मुंबईच्या ठिकाणी मिटिंगला जायचं असेल तर आपण या ठिकाणी सकाळीच उपस्थित राहिला, त्याबद्दल मी माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासूनचे आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे नमूद करावी अशी वाटते विश विशेष गोष्ट म्हणजे मला जे हे काम करताना पाठबळ मिळतं तर माझ्या कुटुंबाचं मिळतं, माझ्या आईवडिलांचं, पत्नीचं, मुलांचं, आणि म्हणूनच मी त्या ठिकाणी सामाजिक कार्य कामामध्ये पुढे राहू शकतो. म्हणून आपण माझ्याही कुटुंबाच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि सर्वांना या ठिकाणी तुम्ही दिलेल्या शुभेच्छांच्या ऋणात राहून या पुढच्या काळात आपली सेवा करण्याची संधी मिळावी अशी माझी माऊली जगत त्या परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.